प्रत्येक दोन्हीच्या संदर्भामध्ये जे विषय आहेत याच्या बाबतीमध्ये सरकार सरकारच्या स्तरावर विचारविनिमय सुरू आहे, चर्चा सुरू आहे. जरांगेंच्या प्रत्येक प्र प्रश्नाला उत्तर दिलं पाहिजे असं नाही आहे. आम्ही आम्ही सुद्धा मराठा समाजासाठी काम करणारे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे मागे म्हटलं होतं की Manoj Jarange म्हणजे मराठा समाज नाही ना.
साहेब, Manoj Jarange सरकार कुठे कचाट्यात सापडलेलं आहे काय? तर तोडगा काय काढणार आहे सरकार?
नाही, आता प्रत्येक दोन्हीच्या संदर्भामध्ये जे विषय आहेत याच्या बाबतीमध्ये सरकार सरकारच्या स्तरावर विचारविनिमय सुरू आहे, चर्चा सुरू आहे. मला वाटतं laxman hakeंनी आता त्यांच्या उपोषणही स्थगित केलेलं आहे. मग मला वाटतं मार्ग निघेल. म्हणजे दोन्ही बाजूंना शेवटी मराठा आरक्षणाचा मुद्दा तेवढाच महत्त्वाचा आहे, तितकाच महत्त्वाचा obc च्या मागण्याचा सुद्धा आहे. जरांगेंच्या प्रत्येक प्र प्रश्नाला उत्तर दिलं पाहिजे असं नाही आहे. आम्ही सुद्धा मराठा समाजासाठी काम करणारे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे मागे म्हटलं होतं की Manoj Jarange म्हणजे मराठा समाज नाही ना, बाकी या समाजासाठी काम करणारे लोक भरपूर आहेत.
साहेब, तुमचा.
आम्ही तर प्रत्यक्ष ग्राउंडवर काम करणारे कार्यकर्ते आहोत. की तो तो उमेदवार होता, त्यांनी मागच्या ज्या त्यांनी सांगितलं अगोदरच की कार्यकर्त्यांचा इतका आग्रह होता की आम्ही काम केल्यानंतरही जर असे निकाल येत असतील म्हणून त्या आग्रहास्तव त्यांनी तो निर्णय केलेला आहे.